जिल्ह्यात बीडची लॉबी काम करते, मंत्री नितेश राणे संतापले, पत्रकार परिषदेतून थेट इशारा, गाठ माझ्याशी. बीड जिल्ह्यातील सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणामुळे सध्या बीड जिल्ह्यात चांगला चर्चेत आलेला आहे आणि त्यातच येथील खंडणी प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराड हेच बीडचे शाडो पालकमंत्री असून बीडमधील अधिकाऱ्यांची बदली, पोलीस दलातील अधिकाऱ्यांवर वचक ठेवण्याचं काम त्यांच्याकडून होत असल्याचा आरोप गेल्या काही दिवसात पाहायला मिळतो आहे. आणि यातच राज्याचे मत्स्य व्यवसाय आणि बंदर विकास मंत्री नितेश राणे यांना पालकमंत्रीपद मिळाल्यानंतर पहिल्यांदा सिंधुदुर्ग जिल्ह्यात भेट दिली. मंत्री राणे यांनी येथे पत्रकार परिषद घेत अधिकाऱ्यांना राणे स्टाईलने इशारा दिला. सिंधुदुर्ग जिल्हा प्रशासनामध्ये बीडची लॉबी काम करत असल्याची माहिती माझ्याजवळ असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. जिल्हा प्रशासनात बीडची लॉबी काम करत असल्याची माहिती पुढच्या दौऱ्यात जिल्हाधिकाऱ्यांकडे द्यायला मला देण्यात आलेली आहे. बीड आपल्या राज्यातील महत्त्वाचा जिल्हा आहे. बीड जिल्ह्याचं नाव वापरून येथे कोणी दादागिरी करत असेल तर त्यांच्यापर्यंत आम्ही पोहोचू, अशा शब्दात मंत्री नितेश राणे यांनी थेट इशारा दिलाय. तसेच काही गोष्टी माझ्या कानावर आलेल्या आहेत, त्या आता पत्रकार परिषदेमध्ये बोलू शकत नाही, असंही नितेश राणे यांनी म्हटलेलं आहे. माझ्या कृतीतून तुम्ही यावर कसा वचक ठेवायचा हे तुम्हाला दिसेल आणि आम्ही मॅनेज होणाऱ्यांपैकी नाही, आम्हाला विकत घेण्याची कोणाची क्षमता नाही. नियमबाह्य काम करणाऱ्या अधिकाऱ्याला घरी बसवणार, असा थेट इशारा अधिकाऱ्यांना नितेश राणे यांनी दिलेला आहे. जिल्ह्यात गेल्या काही वर्ष प्रशासनावर वचक नसल्यामुळे अवैध व्यवसाय सुरू झालेले आहेत आणि त्यावर येणाऱ्या काळात कसा वचक बसवतो ते पहा. आता कणकवलीत ज्या दोन बांगलादेशी महिला पकडल्या गेल्या त्या एका लॉजवर पकडल्या, मात्र त्या रेल्वे स्टेशनला पकडल्या गेल्याचं दाखवलं आहे. यामागचा सूत्रधार आणि पोलीस अधिकारी यांच्यावर कारवाई केली जाणार. जिल्ह्याची प्रतिमा आणि भावी पिढीसोबत कोणी मस्ती करून दाखवावी हे माझं ओपन चॅलेंज आहे. मी त्यांचा थेट सामना नितेश राणेंशी आहे, असा सज्जड दम नितेश राणे यांनी अधिकाऱ्यांसोबत अवैध धंदे करणाऱ्यांना दिला आहे.
संदर्भात मी <clears throat> collector साहेबांशी बोललेलो आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये प्रशासनामध्ये बीडची लॉबी काम करते याची माहिती माझ्या कानापर्यंत आलेली आहे. तर त्या संदर्भात मी कलेक्टरांना सांगितलं की मला त्याच्याबद्दल माहिती तुम्ही माझ्या पुढच्या दौऱ्यात द्या. कोणाची अगर मक्तेदारी आणि दादागिरी इथे चालत असेल, बीड आपल्या राज्यातला एक महत्त्वाचा जिल्हा आहे, पण त्याही जिल्ह्याच्या नाव वापरून अगर इथे कोणी दादागिरी करत असेल त्या संबंधित तर त्यांच्यापर्यंत आम्ही पोचू. आम्ही मॅनेज न होणाऱ्यापैकी लोक आहोत, हां, आणि आम्हाला विकत घेतील अशी कोणामध्ये क्षमता नाही. म्हणून माझ्या जिल्ह्याची कोणी बदनामी होणार नाही एवढी काळजी कोण घेऊन या काही गोष्टी करत आहे. जसं मी तुम्हाला नियमामध्ये काम करा, आम्हाला काही हरकत, आम्ही तुम्हाला मदतच करू. प्रत्येक खात्यामध्ये नियमाला धरून जो जो विषय असेल त्याला प्रोत्साहन दिलं जाईल. नियमबाह्य कोणी इथे काम करत असेल तर त्याला प्रोत्साहन करणाऱ्या अधिकाऱ्याला पण घरी पाठवण्याची भूमिका आमच्या सरकारची असेल. घाटावर सुरू होण्याच्या बरोबर घाटावर सुरक्षा पण ही महत्त्वाची आहे.
म्हणून उगाच कुठेतरी अपघात होता कामा नये. हां, त्या दिवशी कसे 5-5 पराभूत उमेदवार गेले तिकडे. माझी इच्छा आहे की त्यांनी परत परत निवडणूक लढवावी. पराभव करण्यासाठी आम्हाला कोणतरी हवं आहे समोर. म्हणून त्यांच्या आंदोलनाला काय प्रॉब्लेम नाही. कोणी थांबवलं का आंदोलन? गेले आरामात, फोटो बिटो काढले, हां, मस्त फॅमिली फोटो आला आणि परत आले. पण घाट सुरक्षित सुरू झाला पाहिजे हा माझा मुद्दा आहे आणि तो आम्ही सुरक्षित करणार आणि घाट दर्जेदार करणार एवढा शब्द माझा आहे. शासनाच्या.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.